नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेच्या सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या शेतकरी बांधवांना 19वा हप्ता प्राप्त झालेला आहे किंवा तो मिळालेला आहे किंवा जे शेतकरी बांधव PM Kisan Samman Nidhi योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि पुढील हप्ता येण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचे काम करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा तुम्हाला 20वा हप्ता जो येणार आहे तो जमा होणार नाही. यापूर्वी मित्रांनो, 19वा जो हप्ता आहे 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला होता आणि जो 20वा हप्ता आहे हा 20वा हप्ता मे एंडिंग किंवा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. आणि त्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे आणि हे काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापपर्यंत फार्मर रजिस्ट्री या साईटवरती जाऊन किंवा ॲग्रीस्टॅकवरती जाऊन आपली नोंदणी केलेली नाही, अशा शेतकरी बांधवांना PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता भेटणार नाही. तर जे असे शेतकरी आहेत की ज्यांनी अजूनसुद्धा किसान कार्ड काढलेले नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी ज्या ठिकाणी CSC centre आहेत किंवा ज्या ठिकाणी महा ऑनलाईन सेंटर आहे अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला हे जे किसान कार्ड आहे हे किसान कार्डसाठी नोंदणी करायची आहे. त्यासाठी मित्रांनो, तुमच्याकडं आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि तुमच्या नावावरती ज्या ज्या गावामध्ये किंवा ज्या तालुक्यामध्ये जेवढे गट नंबर आहेत ते सर्व गट नंबर कमीत कमी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही अशा या CSC सेंटरवरती किंवा महा ऑनलाईन सेंटरवरती जाऊन या किसान कार्डची नोंदणी करून घ्या, अन्यथा अशा शेतकरी बांधवांना PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता भेटणार नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापपर्यंत फार्मर रजिस्ट्री या साईटवरती जाऊन किंवा CSC centre आणि महा ऑनलाईन सेंटरवरती जाऊन किसान कार्ड काढलेलं नाही किंवा फार्मर ID काढले नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपले जे किसान कार्ड आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओ आपल्या गावातील जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.